नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता दिशाचा खरा चेहरा आलेला आहे, तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की या दिशाने आत्तापर्यंत अहिल्यादेवी किर्लोस्करला कसला मोठा धोका आणि दगा दिलेला आहे. तिचं सगळं काय सत्य मात्र प्रीतमसमोर, आदित्यसमोर यांच्यासमोर आलेलं आहे. परंतु अजूनपर्यंत अहिल्यादेवी किर्लोस्करला माहीत नसतं की ही दिशा नेमकी आहे तरी कशी, कारण की सगळ्यांचा आत्तापर्यंत तिने फक्त वापर करून सगळ्यांना सोडून द्यायचा निर्णय घेतलेला असतो. तर आता दिशाचा जो पहिला बॉयफ्रेंड असतो मिहीर, आता त्या दोघांचं देखील सगळं काही आता अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर सत्य उघडकीस येणार आहे. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्कर चक्क आता प्रीतमच्या लग्नाची जोरदार तयारी चालू केलेली असते आणि इकडे आता ह्या दिशाचं देखील हाच प्लॅनिंग असतो की लवकरात लवकर माझं आणि प्रीतमचं लग्न झालं की त्याच्यानंतर मी ह्या सगळ्यांना त्यांची लायकी दाखवते. सगळी प्रॉपर्टी एकदा माझ्या हातामध्ये आली की ह्या सगळ्यांना मी नाही माझ्या पायासोबत आणलं तर नावाची मी देखील दिशा नाही. त्यावेळेस मात्र ह्या दिशाचा सगळा काय असा प्लॅनिंग असतो. तर इकडे आता आदित्य आणि प्रीतम मात्र हे नवीन प्रिया मॅडमला सेट करण्यासाठी गेलेले असतात, कारण की प्रिया आणि प्रीतमचं लग्न व्हावं असं आदित्य आणि पारूला वाटत असतं, त्यासाठी हे सगळेजण प्रयत्न करत असतात. तर इकडे अहिल्यादेवी किर्लोस्करला अजूनपर्यंत माहीत नसतं की हे सगळेजण गेल्यात ते आता चक्क आबांच्या घरी गेलेले आहेत, कारण की आबा आणि अहिल्यादेवी किर्लोस्कर ह्या दोघांमध्ये देखील खूप मोठा जवळचा संबंध असतो, पण हे अजूनपर्यंत कोणाच्या देखील समोर आलेलं नसतं. तर इकडे आता ह्या दिशाचा आता खरा चेहरा अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर उघडकीस येतो, कारण की दिशाचा जो काही बॉयफ्रेंड असतो मिहीर, ह्या दोघांचं देखील बोलणं चाललेलं असतं की आपल्याला कशा प्रकारे सगळं काही लुबडायचं. हे सगळं कळाल्याच्या नंतर अहिल्यादेवीच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की अहिल्यादेवी किर्लोस्करला वाटतं की मी माझ्या मुलासाठी म्हणजेच माझ्या प्रीतमसाठी मी अशी दिशा नावाची मुलगी निवडलेली होती आणि मला खूप विश्वास होता की ही प्रीतमला व्यवस्थित सांभाळून घेईल, परंतु ही आमचं घर बरबाद करायच्या पाठीमागे लागलेले आहे. तर इकडे आता प्रीतम आणि प्रिया ह्या दोघांचं देखील लग्न लावण्यासाठी आदित्य प्रयत्न करत असतो. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्करने प्रीतमचं आणि ह्या दिशाचं लग्न होणार हे सगळीकडे टेलिकास्ट केलेलं असतं, सगळ्यांना माहीत देखील झालेलं असतं. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्करला पश्चाताप व्हायला सुरुवात होतो की मी प्रीतमसाठी कसली मुलगी निवडली. तर आता इकडे आदित्यने आणि पारूने मिळून आता प्रीतमचं आणि प्रियाचं लग्न तर फिक्स केलेलं असतं, तर आबांनी परवानगी देखील दिलेली असते. पण तुम्हाला काय वाटते, ज्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर या दिशाचा खरा चेहरा येईल त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर या दिशाची हकलपट्टी करतील का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर तुम्हाला प्रीतम कोणासोबत चांगला वाटतो, दिशासोबत का आपल्या प्रिया मॅडमसोबत, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.